मुनावळेत ग्रीन व्हॅली हॉटेलचा मालक गणेश भोसलेला तरुणाकडून बेदम मारहाण, दारू पिऊन केला होता राडा. साताऱ्याच्या पश्चिमेकडील पर्यटन स्थळ म्हणून उदयास आलेल्या जावळी तालुक्यातील मुनावळे या ठिकाणी किरकोळ कारणावरून झालेल्या वादात मुनावळे गावातील ग्रीन व्हॅली हॉटेलचा मालक गणेश दिनकर भोसले वय सदतीस वर्ष याला गावातील एका तरुणाकडून बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये गणेश भोसले याच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून गावातील नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गणेश भोसले याने मद्यप्राशन करून होळीवर दंगा केला म्हणून त्याला बेदम चोप दिल्याचं नागरिकांनी सांगितलं. याबाबत लाकडी दांडक्याने मारहाण करणाऱ्या तरुणाविरोधात कलम एकशे अठरा एक आणि कलम एकशे सतरा दोन या अन्वये मेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सात मार्च रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास मुनावळे गावाच्या हद्दीत होळीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी गणेश भोसले हा त्या ठिकाणी आला. दरम्यान त्यावेळी तिथं उभा असलेला गावातील तरुण गणेश भोसले याला पाहून दोन्ही मुलांना म्हणाला की, तुमच्या बापाने तुम्हाला होळीच्या दिवशी ओरडायला शिकवलं की नाही, असं बोलून गावातील तरुणाने गणेश भोसले याला दमदाटी करून शिवीगाळ करत बेदम चोप दिला. झटपट सुरू असताना जवळच्या लाकडी दांडक्यानं गणेशच्या डोक्यात प्रहार केला. यामध्ये गणेश गंभीर जखमी झाला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.